आशाताई दिवसानिमित्त कळमनुरी तालुक्यातील सर्व आशाताईंना कळमनुरी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते साडी चोळी वाटप करण्यात आलं. कोरोना काळात आशाताईंनी आरोग्य सेवेमध्ये मोठी कामगिरी केली, याचंही आमदार बांगर यांनी कौतुक केलं. यावेळी मोठ्या संख्येनं आशाताई उपस्थित होत्या.
आणि त्यांचं काम तुमच्या एवढं नाही. ज्या पद्धतीनं तुम्ही काम करताना रात्रंदिवस एक करता. अरे करोनाच्या काळामध्ये चांगले चांगले लोक घरी पळून गेले हो, नोकऱ्या सोडल्या लोकांनी. जे चांगले घरचे भक्कम होते, पैसेवाले होते, अशा लोकांनी तुम्हाला सांगतो की म्हणजे जाऊ दे रे बापा ती नोकरी, आपण आपल्या लेकराच्या घराबाहेर बसाव. पण खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो, जर चांगलं काम केलं असेल, हे काम देवही करू शकत नाही. देवाईपेक्षा पलीकडचं काम जर कुणी केलं असेल तर ते ह्या माझ्या आशा दीदीने केलेलं आहे. घराघरामध्ये जाऊन त्यांना तुम्हाला सांगतो की ज्या पद्धतीने
NTV news Marathi, Hingoli.